अकोल्यातील बसस्थानक चौकात वाहतुकीसाठी उभारलेला अंडरपास आता तळ्यात रूपांतरित झाला आहे. साचलेल्या पाण्याचा नागरिक वापर करत आहेत. महिलांकडून कपडे धुणे आणि लहान मुलांकडून जलक्रीडा हा अंडरपास आता प्रशासनाच्या अपयशाची जिवंत साक्ष देतोय. अकोल्यात वाहतुकीचा ताण कमी करण्यासाठी बस स्थानक चौकात सुमारे 3 वर्षांपूर्वी उभारण्यात आलेला अंडरपास आज जलतळ म्हणून ओळखला जातोय. वाहतुकीसाठी उभारलेला हा भूमिगत अंडरपास सध्या साचलेल्या पाण्याने भरून गेला असून नागरिक तो घरगुती वापरासाठी नेऊ लागले आहेत. महिलांकडून कपडे धुण्यासाठी आणि लहान मुलांकडून पोहण्यासाठी या ठिकाणाचा वापर सुरू आहे. टावर चौक ते गांधी रोडवरील निशाण टावर दरम्यान उभारलेला हा अंडरपास फार कमी काळच प्रत्यक्ष वापरात होता, कारण पाण्याचा निचरा करणारी यंत्रणा कुचकामी ठरल्याने पावसाळ्यात अंडरपास नेहमीच पाण्याखाली जातो. परिणामी वाहतूक बंद होते आणि अंडरपासचा मूळ उद्देशच फसतो. नागरिकांचा आरोप आहे की अंडरपासच्या बांधकामात मोठा घोटाळा झाला आहे. सुमारे कोट्यवधी रुपयांचा खर्च करून तयार केलेल्या या अंडरपासचा वापर जर जलतळ म्हणून होणार असेल तर प्रशासनाने जबाबदारी घ्यावी अशी मागणी केली जात आहे. या साचलेल्या पाण्यामुळे आजूबाजूच्या परिसरात डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे, ज्यामुळे आरोग्याच्या समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. अकोला महानगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडून यावर ठोस उपाययोजना केली जाईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तोपर्यंत अंडरपासमध्ये पोहणाऱ्या मुलांचं दृश्य हे प्रशासनाच्या दृष्टी आंधळेपणाचं प्रतीक ठरत आहे.